बकासूर एक चार पाच महिन्याचा पिल्लू होता, त्यावेळेस आम्ही बकासूर बघायचो ना, आम्हाला बकासूरची तेव्हापासून आवड होती.
बरोबर. हम्म.
आम्हाला माहीत होतं की आमचे शेठ आहेत ना, शेठ बोलायचे नेहमी का हा काहीतरी जगा वेगळं करणार.
हम्म. हम्म.
आणि शेठ दोन्ही आदात घेऊन आम्ही ओपनला पळालो. दरवेळेस टॉपचाच पायरा घालून पळायचा, तर त्यात मजा नसते.
हम्म. नमस्कार भाऊ, आपलं नाव काय?
हां नमस्कार, माझं नाव आदित्य भाबड. पण आमचा बैल पिस्टन, इंजन आणि बिट्टू, अशोक पंडित भंडारी, गांधारी कल्याण, खंडू शेठ लोणारे नाशिक, हा आमचा बैल.
हां हां बिट्टू. हां. हम्म. अच्छा, तर आज आपण गटपास वगैरे केलेला आहे का?
हो, गट पास केलेला आहे.
कोणी गटपास केलेला आहे?
बिट्टूनी गट पास केला आहे.
हां.
पिस्टन पळायला जाणार आहे अजून.
अ, पिस्टन किती गटामध्ये जाणार आहे?
पिस्टनची चिठ्ठी आहे समोरच्या पायऱ्यावाल्यांकडे, अजून काय बोलणं नाही झालंय, पण आहे चिठ्ठी, निघली न निघलेली नव्हती.
अच्छा, आणि बिट्टू कोणत्या गटामध्ये होता?
बिट्टू एकोणतीसमध्ये पळाला.
अ, कोण होता आज बिट्टूला फेरा कोण होता?
आमचे मित्र जे धीरज मुकादम म्हणून कोनगावचे, त्यांचा वरदान बैल आहे, त्याच्यात पळालो.
हां हां. हम्म. अ, कशी पळाली गाडी आज आपण गटपास झालेलो आहे तर?
गाडी म्हणजे अतिसुंदर गाडी पळाली. दोन्ही आदत घेऊन आम्ही ओपनला पळालो.
हां.
म्हणजे एक आशा नव्हती आमच्या मनात, पण आम्हाला हौस आहे काही गोष्टींची, म्हणून आम्ही ओ दोन्ही आदत टाकून ओपनला पळालो. आणि आता काही नावं नाही घेत, पण मग चांगल्या प्रकारे त्या तुलनेत गाड्या होत्या, त्या गाड्या आम्ही म्हणजे खेळलो आम्ही. म्हणजे
बरोबर, म्हणजे दोन्ही पण तुम्ही आदात घेतले, मनात काय भीती वगैरे होती का की आपली गाडी फॉलो होईल वगैरे?
मनात हे बघा, मनाची भीती कशी आहे, नशिबाचा खेळ आहे. राहिले तर दोन्ही आदत पण राहतात. आता घाटावर लोक काय करतात, पैरे नाही भेटलं आदत घेऊन पळतात.
बरोबर आहे.
मग आपण दरवेळेस टॉपचाच पायरा घालून पळायचा, तर त्यात मजा नसते.
हम्म.
कधीतरी आपण काहीतरी वेगळं करायचं, लोकांपेक्षा वेगळं केलं ना तर आपण पब्लिकला दिसू.
बरोबर आहे. बरोबर आहे.
आज सगळे ओपन पळतात आहे, लोकांनी आज मोठी मोठी बैलं उतरवली, आज आपण छोटा बैल घेऊन काहीतरी मोठं केलेलं आहे.
हम्म. बरोबर आहे. हम्म.
त्यामुळे आज आपल्याला अभिमान आहे का आपली पण वस्तू पळते. म्हणजे आपण कशात पण पळालो ना तर आपल्याला मान्य आहे का आपण टॉपलाच पळणार आहे.
बरोबर आहे. बरोबर. आणि आज आपल्या पाठीमागे एवढ्या जणांचा प्रतिसाद आहे, त्याबद्दल काय सांगाल?
हे म्हणजे सगळा आमचा ग्रुप आहे, engine group Gandhari, Moti group Sinnar, म्हणजे आमचा खूप मोठा ग्रुप आहे.
हम्म. हां.
अजून तर आमची माणसं काही कामामुळे आली नाही, म्हणजे आमचा ग्रुप एवढा मोठा आहे ना की सांगू नाही शकत, नावं घेवढी एवढी कमी आहेत, एवढा मोठा ग्रुप आहे आमचा.
हम्म. हम्म.
शंभर ते दीडशे जण पोरांचा आमचा ग्रुप आहे मोठा.
आणि मगाशी आपलं बोलणं जसं झालेलं की आपलं य- अ, बकासूरच्या दावणीला देखील आपले काही रिलेशन आहे, त्याबद्दल सांगा ना.
बकासूरचं कसं होतं, ज्यावेळेस आमचा इंजन पळत होता त्यावेळेस पावसाळ्यात म्हणजे आपण बैल पाठवतो ना सांभाळायला, तसं त्यांच्याकडे राहायचं आपला इंजन पहिले.
हां. हां. बरोबर.
मग तिथे तसे आपले रिलेशन घरातले झाले त्यांच्याबरोबर.
बरोबर आहे.
मग त्यावेळेस आपला इंजन ते म्हणजे इंजनवरती शोक करायचे. त्यावेळेस बकासूर लहान होता, आम्ही जायचो ना तर बकासूर एक चार पाच महिन्याचा पिल्लू होता.
हम्म. बरोबर.
त्यावेळेस आम्ही बकासूर बघायचो ना, आम्हाला बकासूरची तेव्हापासून आवड होती.
हम्म.
आम्हाला माहीत होतं की आमचे शेठ आहेत ना, शेठ बोलायचे नेहमी का हा काहीतरी जगावेगळं करणार.
हम्म. हम्म.
आणि शेठचा शब्द ठरला आणि त्यांनी जगावेगळं काहीतरी केलं. आणि आज आम्हाला म्हणजे अभिमान आहे का तो आज पण एक नंबर करतोय, उद्या पण एक नंबर करतोय, आणि तिसऱ्या दिवशी ठेवलं तरी तो एक नंबर करणार आहे. ही आम्हाला म्हणजे एक अपेक्षा करावं त्यांनी.
आणि तो डबल सप्त हिंदकेसरी पण व्हावं ही आमची अपेक्षा आहे.
बरोबर. आणि मोहिल शेठच्या आपल्या दावणीला म्हणजे इंजन होतं, बरोबर?
इंजन होता आमचा
मग कसं काय तिथं नियोजन वगैरे होतं आणि इंजन?
नियोजन म्हणजे आम्ही इंजन आम्ही घेतल्यानंतर बंदीच्या काळात बैल घेतला तर म्हणजे शेटनी फोटोवरतीच बैल बघितला असं नाही का बैल बघायला जा मग त्याची हे बघा अंगी रुपी काय नाही.
हां. हम्म.
शेटला फोटोवर आवडला, बैल लॉकडाऊनमध्ये आला आणि त्याच्यानंतर आपण म्हणजे जो खेळ चालू केला तो टॉपमध्येच केला.
हम्म. हम्म.
आणि आजपासून म्हणजे आपण छोटा खेळ कधी केलाच नाही, जो काय आहे तो शेटनी टॉपमध्येच केला.
बरोबर. बरोबर.
म्हणजे बकासूरवाल्यांकडे होता तर आम्ही म्हणजे चांगल्या चांगल्या पैऱ्यां तिकडे पळालो, बिंजोडला म्हणजे अख्ख्या टॉप बैलांमध्ये पळालो.
हम्म.
आणि त्यावेळेस जर मैदानं चालू असते ना तर म्हणजे आज आम्ही काहीतरी वेगळ्या रेंजला आणि काहीतरी वेगळ्या लेवलला असतो. पण त्यावेळेस आमचं नशीब एवढं खराब की मैदानांचा नाद नव्हता, बिंजोडचा शौक परंपरा म्हणजे चांगला शौक होता आम्हाला बिंजोडचा.
हां. अच्छा, आता हे आपल्या दावणीमधून कोणता नंदी आता बकासूर सोबत वगैरे पळेल का?
आता आमची इच्छा आहे, त्यांची पण इच्छा आहे, वैभव बोलले, मामा पण बोलले पळू एक दीड महिन्यात पळू. आत्ताशी आमचा वासरू म्हणजे पब्लिकला दिसायला लागलाय का बाबा आता गंधारीवाल्यांची वस्तू काहीतरी नाव करते.
हम्म. बरोबर आहे.
मग त्याच्यानंतर आमचे रिलेशन आहेत आणि आमच्या घरातले बैल आहेत म्हणजे बकासूरवाले झाले, मारुती पाटील झरे झाले, अटील ड्रायव्हर झाले, म्हणजे हे सगळे जी मोठी माणसं आहेत ना यांचे ना आपले रिलेशन आहेत.
बरोबर. हम्म. हां.
परत बापू आंबेकर वडकीचे, परत आबी टावरे म्हणून आहेत मोरगावचे, हे माणसांबरोबर आपले चांगले रिलेशन आहेत.
बरोबर. हम्म.
तर आम्ही त्यांच्या नंदींमध्ये कधी पण पळू शकतो. पण आपलं एक आहे, ज्यावेळेस आपल्याला वाटेल ना का आपला नंदी त्या रेंजला पळणार आहे त्यावेळेस आपण लोकांचा बैल मागणार आहे.
हम्म.
म्हणजे कसं आज आपला त्या रेंजला नाही ना आपण मागायचं आपल्याला बरोबर वाटत नाही.
बर बरोबर आहे.
आता आमची सुरुवात आहे, आता आम्हाला आत्ताशी मनाला वाटतं का आम्ही एक नंबरमध्ये आलोय.
हम्म. बरोबर.
ज्यावेळेस एक नंबरमध्ये प्रॉपर येऊ ना त्यावेळेस प्रत्येक नंदीमध्ये आम्ही पळणार आहे.
अ, प्रतिसाद कसा येतो आता, जसं तुम्ही पुढे पुढे जात चालले, जशी आपली वाटचाल चांगली चांगली होत चालली आहे, तर कसा प्रतिसाद येतोय?
प्रतिसाद म्हणजे चांगला पण येतोय, काही ठिकाणून वाईट पण येतोय. म्हणजे चांगला असा येतोय की ज्यावेळेस आम्ही दोन नंबरवाल्यांना फोन करायचो ना त्यावेळेस ते नाही बोलायचे.
हम्म. हम्म.
आज आम्हाला दोन नंबरवाले सगळे फोन करता येते, शेठ बैल द्या.
बरोबर.
म्हणजे काहीतरी आम्हाला शिकवलं की बाबा तुम्ही काहीतरी मागणार आहे ना त्याच्या खाली तुम्हाला कोणतरी मागणार आहे.
हम्म. हम्म.
म्हणजे आज आम्हाला एक नंबरची आशा आहे तर दोन वाल्या दोन नंबरवाले आमचा बैल मागतात ते.
बरोबर आहे. बरोबर आहे.
मग आम्ही सगळ्यांना बैल देणार ज्याचा नंदी पळतोय ना.
हम्म.
जर आज आम्ही धीरज शेठ मुकादम कोनगाव यांचा वरदान चांगल्या रीतीने पळतोय बिनजोडला, तर आमची गाडी म्हणजे आज आमचं रात्री अचानक नियोजन झालं का ही गाडी पळू आम्ही, पळवल्यानंतर आम्हाला यश आलं तर आम्ही प्रत्येक नंदीमध्ये पळणार आहे.
हम्म. हम्म. बरोबर.
आमचा नंदी पळतोय तर
म्हणजे ज्याचा बैल पळेल त्याच्यासोबत नक्कीच आपण पेरा करू.
शंभर टक्के पळणार आपण.
शंभर टक्के ना. आपलं नाव काय?
खंडोबा लोणारे.
आणि आज आपल्या नंदींनी गट पास केलेला आहे, तर कसा आनंद असणार आहे?
एकदम गगनात मावत नाही असा आनंद आहे.
अं, मी बघत होतो तुम्ही म्हणजे जल्लोषच करत होते, एक वेगळाच असा आनंद, त्याबद्दल काय सांगाल?
हो हो. नाही, आता आम्हाला एवढ्या आदत वासराने जर गट पास केला तर आम्हाला खूप मोठा अभिमान झाला ना.
बरोबर आहे. आदाच.
आदतमध्ये आपण जर सगळ्या एवढे टॉपचे बैल असताना बी आपण जर आपल्या आदत वासरू त्यांनी गट पास केला तर आम्हाला अभिमान वाटलाच ना.
हम्म.